नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत मैत्रिणींनो. हा पाहू शकता सुंदर असा ऑर्गॅन्झाचा प्लेन ऑर्गॅन्झाचा व्ही नेकमध्ये स्लीवलेस आपण ब्लाऊज शिवून घेतला आहे. तर त्यानंतर जे शोल्डर आहे त्या शोल्डरवरती आपण एक छान असं फ्लावर बनवणार आहोत आणि हे जर फ्लावर तुम्ही बनवलं तर दीडशे ते दोनशे रुपये शिलाई तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता. खूप छान लुक येतो ब्लाऊजला आणि खूप फॅन्सी असं हा ब्लाऊज आपला तयार होतो, एखादा मॉडेलचा जसा ब्लाऊज असतो त्या पद्धतीने. बघा तीन साडेतीनचा आपण सर्कल कट केलेला आहे. त्रिकोण आपण जो चौकोन असतो त्यामध्ये घेऊन साडेतीनचं बनवून घेतलं आणि त्यानंतर इस्त्रीनी आपण अस्तरवरती ते फक्त चिपकवून घेतले. ते चिपकवल्यानंतर आपल्याला खालच्याच बाजूने ऑर्गॅन्झाचा जो कपडा आहे तो ठेवलेला आहे. कपडा ठेवून त्यावरती आता आपण फक्त पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप देऊन घ्यायची आणि थोडीशी जागा ठेवायची आहे पलटवण्यासाठी, कारण जो कॅनव्हास पेपर आहे तो आतल्या बाजूने आपला गेला पाहिजे यासाठी. तर आता वरून सुद्धा आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती बघा वेगवेगळे ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग सर्व काही जे आहे ते एकदम सोप्या पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करते. जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इथे पहा आता दाबटीप देऊन घेतली. आता पूर्ण याच्यावरती दाबटीप देऊन घेतली. त्यानंतर आपल्याला एक फ्रिल घ्यायची, फ्रिल बनवायची आहे. तर त्यासाठी सहा इंच रुंदीचा कपडा, लांबीमध्ये जो पन्ना येतो ऑर्गॅन्झाचा आपण घेतो कपडा, तर त्या पन्न्याचा पूर्ण जवळजवळ चार चार पीस मी घेतलेले आहेत. तर चार पीसमध्ये खूप मोठं फुल झालेलं आहे छान. तुम्हाला जर छोटं हवं असेल तर तुम्ही तीनमध्ये सुद्धा बनवू शकता. आता इथे मी जी फ्रिल सहाची बनवली ती ओके आहे, एकदम लुक छान यायला आलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं कमी हवं असेल तर तुम्ही इथे पाच इंचसुद्धा घेऊ शकता. आता आपण ही फ्रिल तयार झालेली याचा एक सेंटर काढून घ्यायचा. बघा जो सर्कल केला होता त्याचा कॅनव्हास पेपर वगैरे लावून फिनिशिंगसाठी आपण ते लावलेला आहे. आता एका साईडवरून आपल्याला हे जॉईंट करत करत जायचं आहे. थोडंसं किचकट काम आहे त्यामुळेच आपण हे चार्जेससुद्धा याचे बऱ्यापैकी लावू शकतो. थोडासा वेळ लागतो, प्रॅक्टिसनंतर छान जमतं ते, थोडासा वेळ लागतो. बघा पूर्ण सर्कलवरती जॉईंट करत करत आपल्याला जायचं आहे.
आपण जसं चकली बनवतो त्याच प्रकारे आपण यालाही गोल गोल जॉईन करत जायचं आहे. आतल्या बाजूनी बाहेर सुद्धा तुम्ही येऊ शकता, परंतु बाहेरून आत गेलेलं मला सोपं वाटतं, त्यामुळे मी ते तसं केलेलं आहे. आता हा जो फ्लावर बनवण्यासाठी आपल्याला जवळजवळ पाऊण मीटर एक मीटरमधला अगदी थोडासाच कपडा राहिलेला आहे, तर तुम्ही थोडंसं कमी जास्त साईजनुसार करू शकता.
जो किसान पहले मिट्टी से प्रेम करते थे ना, वो आज आत्महत्या कर रहे हैं।
त्यानंतर बघा पूर्ण फ्रिल ही मी आता जोडून घेते, कारण वेळ लागतो, व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्हाला समजलंच असेल त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा जॉईन करत जायचं आहे. आणि हे जॉईन झाल्यानंतर पूर्ण जे आतलं सर्कल कंप्लीट झाल्यानंतर आपण फ्लावर तयार होतं, मग ते फ्लावर आपल्याला ब्लाऊजवरती, ब्लाऊजच्या शोल्डरवरती जॉईंट करायचं आहे. सुई आणि दोऱ्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता ते कसं जॉईंट झालेलं आहे मी तुम्हाला दाखवते. तर इथे थोडंसं मिस झालेलं आहे व्हिडिओ, पाहू शकता. छान असं फ्लावर आपलं मी शोल्डरवर जॉईंट करून घेतले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही डिझाईन आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणीशी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या नवीन कोणी मैत्रिणी असतील तर त्यासुद्धा शिकतील अशा पद्धतीचं नवीन काहीतरी. बॅक ओपन हा खूप छान असा ऑर्गॅन्झाचा सध्या ट्रेंडिंग असणारा ब्लाऊज झालेला आहे तयार. जर ही डिझाईन आवडली असेल तर नक्की बनवा आणि आपले जे कस्टमर्स असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही दाखवायचं आहे की असं बनवून घ्या आणि नक्की दीडशे ते दोनशे रुपये एक्स्ट्रा तुम्ही तुमच्या कामातून कमवू शकता. तर मग हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.